सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण इकडे दोन पदरी सुंदर असं नवीन डिझाईनचं मंगळसूत्र बनवूयात. हे इथे काळ्या रंगाचे लहान साईजचे क्रिस्टल बीड्स घेतले आहेत. हे त्यापेक्षा थोडे मोठ्या साईजचे क्रिस्टल बीड्स आहेत आणि हे अशा प्रकारचे स्टोन बीड्स घेतले आहेत आणि हा नायलॉनचा धागा आणि सुई आहे. हा अशा प्रकारचा स्क्रू लॉक घेतला आहे. हा इथे मी 120 सेंटीमीटरचा धागा घेऊन सुईमध्ये असा डबल लावला आहे अशा प्रकारे. आता इथे आपल्याला एक छोट्या साईजचा सेट बीट घेऊन लावून घ्यायचा आहे आणि त्याला असा एक धागा काढून इथे आपण गाठ मारून घेऊया. अशा प्रकारे इथे गाठ मारून घ्यायची आहे, घट्ट गाठ मारायची आहे. हे बघा असं होईल हे. त्यानंतर मी इथे हा स्क्रू लॉक घेतला आहे, तो असा ओपन करायचा आहे आणि ही सुई आपल्याला यातून ह्या स्क्रूवाल्या बाजूकडून बंद बाजूला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे असं इथे आपल्याला घालायचं आहे. हा बघा, या बाजूला आपल्याला असा गाठ मारण्यासाठी धागा सोडून द्यायचा आहे. इथे मी हे मोठ्या साईजचे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 क्रिस्टल बीड्स घेतले आहेत. ते आपल्याला सुईत ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी हे 10 क्रिस्टल्स मोठ्या साईजचे ओवून घेतले आहेत. अशा प्रकारे आता आपल्याला हे लहान साईजचे 70 क्रिस्टल्स ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे ओवायचे आहेत. अशा प्रकारे मी इथे 70 क्रिस्टल बीड्स ओवून घेतले आहेत. आता इथे मी हे 2 स्टोन बीड्स आहेत ते घेतले आहेत. अशा प्रकारे इथे ते लावून घ्यायचे आहेत, सेंटरला असे लावायचे आहेत. त्यानंतर पुन्हा आपल्याला 70 छोट्या साईजचे ब्लॅक क्रिस्टल्स लावून घ्यायचे आहेत.
आता हे मोठ्या साईजचे क्रिस्टल्स आहेत, ते 10 क्रिस्टल्स आपल्याला पुन्हा इथे लावायचे आहेत. अशा प्रकारे लावून घेऊया. त्यानंतर आपण हा लॉकची जी दुसरी बाजू आहे ती लावायची आहे आणि इथे पुन्हा आपण एक छोट्या साईजचा सीड बीड घेऊन असा लावून घेऊयात. अशा प्रकारे. आता आपण पुन्हा सुईत 120 सेंटीमीटरचा धागा डबल करून लावायचा आहे. आता आपल्याला या लॉकमधून आणि हे जे 10 मोठ्या साईजचे क्रिस्टल्स आहेत यातून ही सुई काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ह्यातनं ही सुई काढून घेऊया. हे अशा प्रकारे. आता आपण इथे लहान साईजचे 77 क्रिस्टलचे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे, हे अशा प्रकारे. आता आपल्याला इथे हे सेंटरला 3 स्टोन बीड्स लावायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे लावून घ्यायचे आहेत. इथे 2 आहेत, इथे आपण 3 लावले आहेत. आता हे जे मणी एवढे 77 या बाजूला क्रिस्टल बीड्स लावून घेऊया. हे अशा प्रकारे मी लावले आहेत. आता आपल्याला हे जे 10 मोठ्या साईजचे क्रिस्टल बीड्स लावलेत आपण त्यातून सुई काढून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे या क्रिस्टल बीडमधून ही सुई काढायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ती लॉकमधून सुद्धा काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे यातून काढायची आहे.
आणि आता या लॉकमधून आपण ही सुई काढून घेऊयात अशा प्रकारे. आता आपल्याला हा जो छोट्या साईजचा सीडबीड लावला आहे तो लॉकमध्ये घालायचा आहे आणि या धाग्यांवर आपल्याला घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. 4 ते 5 वेळा घट्ट गाठ मारून घेऊयात अशा प्रकारे. अशा प्रकारे इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा धागा आहे तो आपण कट करूया. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या बाजूला गाठ मारून घ्यायची आहे. पूर्ण जे मणी आहेत ते आपल्याला सेट करायचे आहेत आणि त्यानंतर इकडे पण आपण गाठ मारून घेऊयात. अशा प्रकारे दोन्ही बाजूला घट्ट गाठ मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा धागा आहे तो कट करायचा आहे. अशा प्रकारे हे दोन पदरी मंगळसूत्र नवीन डिझाईनचं बनलं आहे. New design double layer mangalsutra. कशी वाटते आहे तुम्हाला ही मंगळसूत्राची डिझाईन मला कमेंट करून नक्की सांगा.